अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. आषाढी वारीला सुरुवात झाली असून संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघाल्या आहेत. सोबत हजारोंच्या संख्येने वैष्णवांचा मेळासुद्धा आहे. ऊन, वारा, पाऊस कशाचीही काळजी न करता विठू नामाचा गजर करत वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. अशाच हजारो वारकऱ्यांमध्ये एक वारकरी असा आहे ज्याला पाय नाही, पण या गोष्टीची खंत न बाळगता मनात फक्त भक्तिभाव आणि प्रबळ शक्तीच्या जोरावर तो पंढरपूरच्या दिशेने निघाला. तर भाविक भक्तांनो, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे, ती ऐकून तुमच्याही डोळ्यातून आनंद अश्रू आल्याशिवाय राहणार नाही आणि एकदा तरी जीवनामध्ये पंढरीची वारी केल्याशिवाय तुम्ही राहूच शकणार नाही. देह अपंग पण मनाने समर्थ एका वारकऱ्याची ही गोष्ट आहे. खूप वर्षापूर्वी एका लहानशा गावात एक मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं गोविंदा. हा गोविंदा जन्मताच अपंग होता. त्याचे दोन्ही पाय गुडघ्याखालून अस्थिर होते. चालता येत नव्हतं, धावता येत नव्हतं आणि त्याला मुलांमध्ये खेळही खेळता येत नव्हता. पण मित्रांना खेळताना तो फक्त खिडकीतून बघायचा. त्यामुळे त्याचे आईबाबा थोडे दुःखी असायचे. पण गोविंदा मात्र कधीच रडला नाही. त्याच्या डोळ्यामध्ये एक वेगळेच तेज होतं. तो दिवसभर हरिपाठ ऐकत बसायचा. विठोबाचं नाव त्याच्या ओठांवर सदैव असायचं. एके दिवशी गावामध्ये वारकऱ्यांची टाळ मृदुंगासह वारी आली. गावातून पंढरपूरच्या दिशेने निघाली. दिंडी पाहून गोविंदाच्या मनात जणू काही स्पंदन झालं. त्याने आईला विचारलं, आई, मी पण विठोबाला पाहायला जाऊ का ग? तेव्हा त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती त्याला म्हणाली, बाळा, तुला चालता येत नाही रे. वारी खूप लांबची आहे, तुला खूप त्रास होईल. पण गोविंदा मात्र हट्टाला पेटला. त्याचं विठोबावरचं प्रेम अपार होतं. गावातील काही वारकऱ्यांनी त्याचे मत ओळखले आणि वारीमधला एक वारकरी त्याला म्हणाला, जो चालू शकतो तो वारकरी असतोच असं नाही. जो विठोबाच्या प्रेमाने चालण्याचं स्वप्न बघतो तो खरा वारकरी. आणि मग काय, त्यांनी गोविंदासाठी एक खास झोळी बनवली.
एक वारकरी त्याला खांद्यावर उचलून नेत असे आणि नंतर दुसरा. असे करत करत गोविंदा देखील वारीला निघाला. टाळ, मृदुंग, अभंग आणि ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात तो निघाला. तो नाचू शकत नव्हता, मात्र त्याचे मन विठोबाच्या चरणी नाचत होतं. चालत चालत असताना एक दिवस मोठा पाऊस आला. सर्व रस्ते चिखलाने भरले. गोविंदाला घेऊन जाणं कठीण झालं. काही वारकऱ्यांनी सांगितले, आपण विश्रांती घेऊ, गोविंदाला इथेच ठेवू. गोविंदाने हे ऐकले आणि तो त्यांना म्हणाला, माझा देह थांबला तरी चालेल, पण माझं मन पंढरपुरात पोचल्याशिवाय थांबणार नाही. त्याचं ते निखळ प्रेम बघून सर्व वारकरी थक्क झाले. त्यांनी चिखलातून वाट काढली, पाय निसटले, कपडे फाटले, पण गोविंदाला त्यांनी पुढे नेलं आणि अखेरीस वारी पोहोचली पंढरपुरात. विठोबाच्या मंदिरात दर्शनाची रांग होती. गोविंदाला खांद्यावर उचलून नेलं गेलं. मंदिरात पोहोचल्यावर त्याला विठोबाच्या मूर्तीसमोर ठेवलं गेलं. त्या क्षणी गोविंदाच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याने डोळे मिटले आणि मनात म्हणाला, माझे पाय नाही रे विठ्ठला, पण तू मला मनाने चालायला शिकवलंस. आता असं वाटतं तुझं दर्शन घेण्यासाठी हा अपंग देहही वरदानच आहे. त्या क्षणी असे वाटले विठोबा स्वतः त्याच्याकडे पाहून हसला आणि मंदिरात टाळ्यांचा आवाज गगनात घुमू लागला. यावरून हे समजते की देह अपूर्ण असला तरी भक्ती अपूर्ण नसते. शरीर अपंग असू शकतं, पण मनाने जर पंढरीकडे चालायचं ठरवलं तर विठोबा नक्की भेटतो. वारकरी भक्त गोविंदाच्या या गोष्टीने आपल्याला एक शिकवण दिली. श्रद्धा असेल, प्रेम असेल आणि भक्ती खरीखुरी असेल तर विठोबा कुणालाच दूर ठेवत नाही. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय जय विठोबा रुखुमाई.